नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मिनी मूग डाळ पिझ्झा, जे आणि केवळ स्वादिष्ट आहे, आरोग्यदायक आहे आणि झटपट बनवता येणारा आहे.
टेस्टी आणि हेल्दी आहे. इथे मी एक वाटी मूग डाळ घेतली आहे. तुम्ही इथे सालाची सुद्धा मूग डाळ घेऊ शकता. मी इथे बिना सालाची घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही दोन ते तीन वेळा मस्त स्वच्छ पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर तीन ते चार तास आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. आता हे बघा, आपण ही भिजून घेतली आणि भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता ही डाळ अशी डबल झालेली आहे, छान फुललेली आहे. आता आपल्या यातून आपण सगळं पाणी काढून घेणार आहोत. सर्व पाणी यातलं निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते. आता यातलं सर्व पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, येथे मी ही जी मूगडाळ आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ही आता बारीक आपण दरदरीत त्याची पेस्ट करून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने करायची आहे. आता थोडं थोडं आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी ही मिरची फिकी आहे, तिखट असेल तर तुम्ही एकच घ्या. मी इथे दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं आणि सगळ्यात शेवटी आपण मीठ घालणार आहोत जेव्हा बॅटर तयार होईल तेव्हा. आणि आता हे सर्व आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे बघा, आपण हे सर्व छान वाटून घेतलंय, बॅटर बनवून घेतला. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. आणि आता यामध्ये आपला जो पिझ्झा आपण आहे त्याला थोडीशी जाडी येण्यासाठी आपण यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे. नाही घातला तरी चालेल, तो ऑप्शनल आहे. आणि आता हे सर्व छान आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे बघा, अशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, पातळही नाही आणि घट्टही नाही, याप्रमाणे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, आता इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, शिमला मिरची, त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर आणि इथे मी चीज सुद्धा थोडंसं किसून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी तुम्हाला ते करून दाखवते की कसं आपल्याला मिनी पिझ्झा करायचा आहे म्हणून. आता तुम्ही यात भाज्या तुम्ही ऑप्शनल आहेत, घातल्या नाही घातल्या तरी चालेल, पण मला मी भाज्या मुलांसाठी हेल्दी असतं म्हणून घालणार आहे. आता इथे गॅस आपण पेटून घेतला आहे, इथे तवा घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला थोडंसं इथे सर्व तव्यात तेल लावून घ्यायचंय, छान असं पसरवून घ्यायचंय तेल. आता हे बघा, आपला तवाही छान गरम झालाय, तेलही मी छान पसरवून घेतलंय. आता इथे जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते बॅटर आता आपल्याला इथे असं थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, कारण आपण मिनी पिझ्झा तयार करतोय. जर तुम्हाला असं जास्त घालायचं असेल, मोठा एक करायचा असेल तर तुम्ही मोठा सुद्धा असं करू शकता. हे बघा, याप्रमाणे मी करून घेते. तुम्हाला मोठा हवा तर मोठाही करून घ्या. आणि आता आपल्याला हे मी तीनच बनवते. आणि आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आणि यावरती एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचंय.
आता याच्यावर झाकण काढून घेतलंय एक मिनिटानंतर आपण आता हे बघा, हे ते यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडंच टाकायचं आहे, म्हणजे खालून सुद्धा आपलं जो आहे ते छान क्रिस्पी होईल पिझ्झाचा बेस. आता आपल्याला हे छान असं पलटून घ्यायचं आहे आणि आता यावरती आपल्याला घालायचं आहे चीज. इथे तुम्ही सॉस सुद्धा लावू शकता, मी सॉस नाही लावत आहे, ऑप्शनल आहे. हे बघा, यावरती आपल्याला थोडंसं असं चीज पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपण थोडं थोडं चीज यावरती घालून घेणार आहोत. आणि नंतर आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, सगळ्यात आधी थोडासा कांदा घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला. त्यानंतर आपण घालणार आहोत शिमला मिरची, टोमॅटो घालायचा आहे आणि थोडीशी आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटी आपल्याला इथे तुम्ही चिली फ्ले सॉरी चिली फ्लेक्स किंवा ऑर्गॅनो घालू शकतात, पण मी येथे माझ्याकडे हे सीझनिंग आहे ते मी येथे घालून घेते. हे बघा, इथे यावरती थोडं थोडं आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो छान अशी टेस्ट येणार आहे त्याला यामुळे. आता मुलं खाताय म्हणून मी यावरती थोडं चिली फ्लेक्स नाही घातलं, जर मोठे खात असाल तर तुम्ही यावरती चिली फ्लेक्स घालू शकतात. आणि पुन्हा आपल्याला यावरती थोडंसं चीज घालून घ्यायचंय आणि पुन्हा आपल्याला यावरती थोडंसं सीझनिंग घालायचंय. गॅसची फ्लेम बारीक ठेवून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे एक ते दोन मिनिट, जोपर्यंत आपलं चीज वितळत नाही तोपर्यंत. आणि मग नंतर मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा, किती छान असं टेम्पटिंग दिसतंय, मस्त दिसतंय. आणि मुलांना असं वेगळं काही खायला द्यायचं असेल तर हे प्रोटीनयुक्त भरपूर असं छान व्हेजिटेबल घालून तुम्ही देऊ शकता. तुम्ही पण खा, मुलांना पण द्या. आणि तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला न विसरू नका. धन्यवाद.